अ, नमस्कार सर, आम आप- आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, आता विधानसभा चुनाव येत आहे आणि अ, सर, आता विधानसभा चुनाव येत आहे आणि त्यामध्ये तुम्ही रणांगणात एक उभे झालेले आहे, मैदानात आलेले आहे. काय असे मुद्दे घेऊन आलेले आहे सर? तुमच्याकडे असे कुठले मुद्दे आहे की ते घेऊन तुम्ही निवडणुकीत अ, येत आहे? सर, आधी आपला परिचय द्या, मग नंतर.
मी ॲडव्होकेट वसंत शिवरामजी इंचिलवार. मी भंडारा जिल्हा परिषदेचा सन दोन हजार दहा ते तेरा या काळात अध्यक्ष होतो आणि त्याच्यापूर्वी सन दोन हजार, दोन हजार पाच आणि दोन हजार दहा असं तीनदा मी जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून या साकोली विधानसभा क्षेत्रातून निवडून आलो आहे. आम्ही ज्यावेळी राजकारणात आलो त्यावेळी आमचं गाव हे भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असल्यामुळे आणि तिकडून गडचिरोली जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा लागून असल्यामुळे गडचिरोली जिल्हा दारूमुक्त असल्याचा आमच्या तालुक्याला नेहमी त्रास व्हायचा आणि आम्ही कॉलेज जीवनापासनं दारूबंदीच्या मोहिमेमध्ये आमच्या गावात एक लायसन्सचं दारू दुकान होतं की ज्या ठिकाणी चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यातील सगळे गुंड मवाली आमच्या गावात येऊन मारामाऱ्या करायचे, गोंधळ घालायचे. आणि त्यावेळी आम्ही तरुण असताना जवळपास आम्ही वीस बावीस वर्षाचे तरुण होतो, त्या काळात दारूबंदीच्या कामातनं आम्ही समाजकार्यात आलो आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मी एकोणीसशे एकोणनव्वदला तालुका युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो आणि त्यानंतर दोन हजारपासनं सतत तीनदा जिल्हा परिषद सदस्य आणि निवडून आलो आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून देखील पद भूषवलं आहे. राजकारण करत असताना नेहमी हे लक्षात आलं आहे की सामान्य माणूस म्हणजे देशात अनेक सरकारे आली, अनेक सरकारे गेली, अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, परंतु जो निवडून येतो तो फक्त स्वतःचं काम पाहतो, परंतु ही व्यवस्था दुरुस्त झाली पाहिजे याकडे कोणीही लक्ष देत नाही. मी यातील अनेक चांगले असे मुद्दे आपल्याला सांगू शकतो की ज्यामध्ये साधं ओबीसीला क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट लागते, ज्याच्याजवळ ओबीसीची कास्ट आहे तो क्रिमिलेअर घेतो. मग क्रिमिलेअर घेत असताना त्याला कास्टची संपूर्ण कागदपत्रे मागण्याची गरज आहे का? परंतु इंग्रजांच्या काळापासून जी बाबूगिरीची व्यवस्था आणि सामान्य माणसाला त्रास देण्याची व्यवस्था निर्माण केल्या जात आहे त्याचा दोष आणि त्रास सामान्य माणसाला होत आहे. साधं तुमच्या सातबारावरच्या बंदोबस्ताच्या चुकातील दुरुस्ती असतील, पण कलेक्टर किंवा भूमी विभाग अभिलेख विभागाला तुम्ही अर्ज करा, आठ आठ दहा दहा वर्षापासून ती प्रकरणं रेंगाळत आहेत.
तहसीलमध्ये जा, सेतू केंद्राच्या नावाखाली लूट होत आहे. आज रजिस्ट्राच्या रजिस्ट्रीच्या नावाखाली अर्जंट विसा काढणं लूट होत आहे. म्हणजे सामान्य माणसाचा माणसाला काही देण्याचा जो एक आपण वेलफेअरिंग स्टेट म्हणून जो संविधान निर्माण करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वगैरे जे स्वप्न होतं, का ज्या सामान्य माणसासाठी या देशात संविधान राबविला गेला त्या माणसाला कुठेतरी दर्जा मिळावा, तो माणूस आजही आजच्या व्यवस्थेत कुठेतरी पोरका झालेला आहे. त्याला कोणताही आधार नाही, त्याला सगळ्या व्यवस्थेकडनं त्रास होत आहे. ह्या व्यवस्था दुरुस्त करण्याचा माझा एक मानस आहे आणि तो माझा एक छंद आहे. मी मागील माझ्या जिल्हा परिषदेच्या संपूर्ण कार्यकाळात त्या दृष्टीने अनेक वेळा प्रयत्न केले आणि सामान्य माणसाला कुठेतरी न्याय देण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की एकीकडे होणारी लोकांची लूट, एकीकडे नियमाच्या कायद्याच्या नावाखाली सामान्य माणसाची होणारी फसवणूक, त्याला होत असलेला त्रास किंवा आपल्या ज्या व्यवस्थेमध्ये बडी तो कानपिढी ही अवस्था जी झालेली आहे, त्यातनं सामान्य माणूस जो गांजला आहे त्याला मदत करण्याचं आणि त्याला वजन देण्याचं काम करण्याचा माझा मानस आहे. आणि त्यामुळे मला माहीत आहे की जनता माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आहे आणि जनता मला नक्की साथ देईल. आणि साकोली विधानसभा क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिल्यास मी नक्कीच नानाभाऊ पटोले यांचा पराभव करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करेन आणि मला तसा त्यांचा पराभव करण्याचा पूर्ण विश्वास आहे.
सर, हे झाला मुद्दा, तुम्ही खूप छान बोलले. सर, आता आपण वळतोय सर विकास काम. सर, आपण बघतोय की साकोली साईड झालं, लाखांदूर साईड झालं, इथे विकास काम काही बरोबर आहे नाही. विकास कामाबद्दल तुम्ही काय कराल सर?
नाही, विकास कामाची व्याख्या काय? विकास कामाची किंवा जो आपण म्हणतो मानव निर्देशांक, मानव विकास निर्देशांक वगैरे म्हणतो, माझ्या मते माझ्या लाखांदूर तालुक्या इतका सिंचन जगाच्या पाठीवर कुठेही नाही. परंतु केवळ नाकर्ते राजकारणी किंवा वारंवार चोवीस पंचवीस वर्षापासून जे नानाभाऊ पटोले या ठिकाणी निवडून येतात, कोणताही दृष्टिकोन नाही, जास्तचं शिक्षण नाही, कोणतं व्हिजन नाही, अशी माणसं राजकारणात निवडून आल्यामुळे अनेक वेळा विकास ह्या गोष्टी कुठेतरी मागं पडतात. नाहीतर सामान्य माणसाचा जर विकास करायचा असेल तर एक शेतीच्या माध्यमातून ज्याच्यातला बहुसंख्य समाज ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या शेतीला चांगले दिवस आणण्याचं, शेतकऱ्याला भाव देण्याचं, जे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये मला वाटते की आमचा जो भंडारा जिल्हा जो धान पिकाचा जिल्हा मानला जातो, या धान पिकाला बाराशे रुपयावरून बावीसशे ते तेवीस रुपयापर्यंत भाव देण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. एकीकडे नाना पटोले स्वतःला शेतकऱ्यांचे मसिहा समजतात, मात्र या नाना पटोलेंनी शेतकऱ्यासाठी काय केलं हे त्यांनी सांगावं.
केवळ कुठेतरी एक पेंडी जोडण्या जाळण्याचा स्टंट करणे किंवा शेतकऱ्यांसाठी पायदळ मोर्चा काढणे अशा प्रकारचे केवळ स्टंटबाजी करून काही सामान्य माणसाचा किंवा शेतकऱ्याचा विकास होऊ शकत नाही.
सर, मागच्या वेळेस या लोकसभा चुनाव झाला होता तेव्हा बीजेपीचा नारा होता अबकी बार चारसो पार. सर, तुम्हाला काय वाटते सर, यावेळेस विधानसभा चुनावामध्ये असा कुठला नारा राहील असं काही आहे का?
नाही, सध्या तरी भारतीय जनता पार्टीने त्या दृष्टीनं तशी कोणती आखणी केलेली नाही, तशी योजना आहे. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की ज्या तऱ्हेनं मुख्यमंत्र्यांची माझी लाडकी बहीण योजना किंवा जे नळगंगा प्रकल्प किंवा विदर्भातील अनेक रस्त्यांची कामे किंवा अनेक प्रकारे जे सामान्य माणसाला कधी माहीत नव्हतं अशा प्रकारच्या योजना किंवा अशा प्रकारचा निधी विदर्भात आणून भारतीय जनता पार्टीनं विदर्भाला खूप काही दिलेलं आहे. मला तर ते कधी कधी नितीन गडकरी साहेबांचे एक वाक्य आठवतंय की त्यांनी त्यांच्या या आठ दहा वर्षाच्या कार्यकाळात जवळ जवळ जवळपास मला वाटते पन्नास हजार कोटीच्या वर रुपये विदर्भाला दिलेले.
सर, तुम्ही हे जे आजची जी पिढी आहे, युवा पिढी खास, हे वेगळ्या क्षेत्रात वेगळ्या चलनमध्ये चाललेले आहे. तुम्ही यांना काय एक संदेश द्याल सर, खास म्हणून युवासाठी?
तर माझं मत कसं आहे की आज म्हणजे समाजाची जर स्थिती पाहिली तर मी अनेक वेळा जिल्हा परिषदेत काम करत असताना एखाद्या वर्गात जर शाळेच्या वर्गात गेलो आपण आणि जर वर्गात विचारलं की बा बाप माय पाठवतात म्हणून शाळेत शिकायला आलेले किती आहेत आणि मी चांगला अभ्यास करून चांगली नोकरी पटकावलो पाहिजे असा विचार करणारे किती आहेत. म्हणजे आज दुर्दैवानं आपल्या देशात इंग्रजांच्या ज्या शिक्षण पद्धतीद्वारे आपण शिकणारे माणसं निर्माण करत आहोत, पण सुशिक्षित किंवा ज्यांच्या सिस्टीमचा ज्यांना काही त्यांच्या जीवनात आधार मिळेल अशी कौशल्य निर्मिती किंवा असा आजचा विद्यार्थी किंवा आजचा तरुण त्या दृष्टीनं पाहत नाही आहे. अनेक वेळा आपण पाहिले दहावी बारावीमध्ये गेल्यानंतर मुले चैनीकडे जातात किंवा मनोरंजनाकडे जातात आणि त्यातनं कुठेतरी ती मागं पडतात. परंतु मला विश्वास आहे ज्या विद्यार्थ्यानं किंवा ज्या तरुणानं आपला ध्या ध्यास, माझा अभ्यास, माझी नोकरी, माझं करिअर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर त्याच्यापासून विकास दूर नाही किंवा त्याचं चांगलं जीवन, चांगलं करिअर दूर नाही.
सर, नानाभाऊ पटोलेच्या विरोधात तुम्ही उभे राहणार आहे, रणांगणात येणार आहे, खूप मोठी गोष्ट आहे सर. सर, तुम्हाला का बरं वाटते की जर तुम्ही रणांगणात आले तर तुम्ही तुमचा पराभव होईल?
नाही, माझा पराभव होऊच शकत नाही ना. पराभव होण्यासाठी कोण लढतो? मी नानाभाऊला चा पराभव करू शकतो, कारण चोवीस पंचवीस वर्षापासून त्यांनी तेच ते ते सामान्य माणसाला काही न देता पाठीवर हात ठेवणे आणि खिशातून पाचशेची नोट देणे, सारा समाज नालायक करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी कधीच असा विचार केला नाही की माझा तरुण कुठेतरी वर गेला पाहिजे. अरे, ज्या लोकांनी यांना पंचवीस वर्ष साथ दिली, चार वर्ष आमदार बनवलं, पाच वर्ष खासदार बनवलं, परंतु त्या सामान्य माणसाची मुले, त्या शेतकऱ्याची मुले आज कुठे आहेत? त्या दृष्टीने यांचं व्हिजन काय आहे? त्यांना हे काय देऊ शकले? यांना भविष्यात भविष्यात तरी त्यांचं करिअर घडवण्याच्या दृष्टीने लाखांदूर तालुका म्हणा किंवा साकोली विधानसभा म्हणा, या ठिकाणी कुठेतरी एक चांगला कारखाना, एक चांगलं कॉलेज किंवा चांगली व्यवस्था निर्माण करण्याचं कोणतंही काम केलेलं नाही.
सर, बीजेपी कडून जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर तुम्ही काय सर अपक्ष म्हणून याल की?
नाही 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 भारतीय जनता पार्टीनं मला तिकीट द्यावी एवढा माझा आग्रह राहील.
थांबा.
नाही दिली, ज्याला दिली त्याचं काम करू आपण.
ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.